सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर Shraddhas lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर गाईज, आज आहे त्रिपुर पौर्णिमा म्हणजेच देवदिवाळी. तर आज मी उंबऱ्याला हळदीचं लेंपण करून दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण केलेलं आहे आणि नंतरनं दरवाजात मी ह्या सात लवंगा टाकून इथं पंती लावलेली आहे. तर आपल्याला मातीचीच पंती इथे लावायची आहे आणि मी तुळशीलासुद्धा इथे अगरबत्ती आणि पंती लावून घेतलेली आहे. तर त्रिपुर पौर्णिमा म्हणजे महादेवासाठी त्रिपुर जाळला जातो. महादेवांसाठी त्रिपुर त्रिपुर पौर्णिमेला त्रिपुर जाळला जातो, वात जाळली जाते म्हणजेच पेटवली जाते. त्रिपुर वात म्हणजे काय, तर साडेसातशे वातींचा संच म्हणजेच ही त्रिपुर वात. तर ह्या साडेसातशे वातींचा संच म्हणजेच त्रिपुर वातीचा आपल्याला महादेवांसाठी इथे ती पेटवायची आहे. तर त्रिपुर वात म्हणजे काय, तर कापसाच्या धाग्यातून एक बारीक धागा काढून त्याचा जो संच बनवला जातो, अडीच अडीच त्याला गाठ मारल्या जातात आणि त्याचा एक संच केला जातो आणि तो संच त्रि त्रिपुरी पौर्णिमेला जाळल्यास घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा येते व घरातली लक्ष्मी स्थिर राहून घरात सुख समृद्धी आणि आरोग्य नांदते. म्हणून ह्या वाती आपल्याला महादेवासाठी जाळायच्या आहेत. तर हा सा साडेसातशे वातींचा संच मी कुठेही अवेलेबल असतो, तर मी तो आणलेला आहे आणि तो आता शुद्ध गाय गाईच्या गावठी तुपात मी तो भिजवून घेणार आहे. तर त्यासाठी मी वाटीत तिथे तूप घेतलेलं आहे आणि ते थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, कारण की मग ते आपल्याला वाती चांगल्या त्या भिजवता येतील म्हणून त्या वातीवर तुम्ही चमच्याने तूप ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्राचा जाप करून त्या वाती मी भिजवून घेतलेल्या आहे आणि नंतरनं त्या इथे पेटवून देखील घे घेणार आहे. आणि वाती पेट पेटवल्यानंतर आपल्याला रुद्राध्याय म्हणायचा आहे किंवा शंकराची कुठलीही पूजा तुम्ही इथे करू शकता किंवा स्वा त्या अगोदर तुम्ही स्वामींची एक माळ जप करा आणि नंतरनं ओम नमः शिवाय माळीचाही एक एक माळ जप इथे करू शकता. आणि नंतरनं हवन जसं करतो तसंच आपल्याला चमच्याने तूप घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं वातीवर आपल्याला टाकायचं आहे आणि ओम नमः शिवायचा जाप करून हवनाप्रमाणे ह्या वातीवर आपल्याला हे तूप ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि मी ते तूप अर्पण केलेलं आहे हवन हवनासारखंच. आणि मस्त असा माझा त्या वातींचा संच इथे मी पेटवला देखील आहे. आणि माझी त्याचबरोबर इथे पूजा देखील चालू आहे, रुद्राध्याय चालू आहे. आणि त्या त्याचबरोबर मी स्वामींची एक माळ जपही इथे केलेला आहे. आणि नंतरनं ओम नमः शिवायचा जप देखील इथे केलं केलेला आहे. आणि आपल्याला हे बघा, जर दिवा शेवट नंतर आपल्याला विझत आला तर आपल्याला ओम शांती म्हणून न आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि ते चमच्याने ओम शांती ओम शांती म्हणून जसं आपण हवनात अर्पण करतो तसंच इथं अर्पण करायचं आहे. वाती पूर्ण मी इथे पूर्णपणे जळून दिलेल्या आहे आणि नंतरनं ओम शांती ओम शांती म्हणून इथे मी त्यावर दूध अर्पण करत आहे. आणि अशा प्रकारे मी त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केलेली आहे. तर गाईज, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.